अधिवेशनात मराठा आरक्षणाची बाजू तळमळीने मांडताना पलूस कडेगाव मतदारसंघाचे दमदार आमदार डॉक्टर विश्वजित कदम आज संपूर्ण महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे ते मिळविण्यासाठी मनोज दरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण जगभरात असणारा मराठा समाज एकवटून पेटून उठला आहे मराठा समाजाचे आंदोलन अजून शांततेत सुरू आहे त्याला वेगळे वळण लागण्याअगोदर महाराष्ट्र व केंद्र सरकारने योग्य निर्णय घेऊन मराठ्यांना आरक्षण दिले पाहिजे असे मत परूज कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी अधिवेशनात मांडले त्यांनी मराठा आरक्षणाचा मानलेला विषय आपण सविस्तर पाहू धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष महाराज एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर दोनशे त्र्याण्ने अन्वय चर्चा करण्याकरता सभागृहात आज मी माझ्या भावना व्यक्त करणार आहे अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या संदर्भात गेल्या दोन दिवसापासून सातत्याने विधिमंडळातले महाराष्ट्रातील सर्व सदस्य आपल्या भावना इथं व्यक्त करत असताना त्यातल्या ऐतिहासिक गोष्टी कायद्याच्या गोष्टी ज्या मराठा समाजातील आमच्या बांधवांना आरक्षण देण्याच्या बाबतीत वेगवेगळ्या सत्ताधारी पक्षाने सरकारने ज्या भूमिका घेतल्या त्या भूमिका घेत असताना वेगवेगळ्या समित्या ज्या नेमल्या गेल्या समितींच्या बाबतीतल्या सुद्धा माहिती या सभागृहाच्या माध्यमात आपल्या भावना व्यक्त केलेल्या आपल्या महाराष्ट्राची देशात आणि संपूर्ण जगभरात एक विशेष ऐतिहासिक ओळख आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातलं पक्ष कोण साहेब हे रयतेच राज्य म्हणून आपल्या एक देशभरात आणि जगभरात ओळख आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी ही स्वराज्याची लढाई लढत असताना इतिहास त्याला साक्ष आहे की सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत ठेवून हे रयतेचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये उभं केलं तीच परंपरा तोच वारसा पुढे छत्रपती संभाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर ज्यावेळेस हे मराठांचं स्वराज्य हे हिंदुस्थानाच्या कानाकोपऱ्यात पसरत गेलं त्यानंतर अनेकांनी छत्रपती शाहू महाराज बरोड्याचे छत्रपती सयाजीराव गायकवाड महाराज अशा अनेकांचा उल्लेख करता येईल ज्यांनी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा वारसा हा आपल्या जीवनामध्ये आपल्या राजवटीत प्रत्यक्षपणे कृतीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला मी याचा उल्लेख का करतो अध्यक्ष हो कर महोदय कारण महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये या सर्व मराठा समाजातील असणाऱ्या ज्यांनी स्वराज्याची लढाई या आपल्या देशातील तत्कालीन असणारी जी काही हुकुमशाही होती मग ती दिल्लीतली सुलतानी हुकुमशाही असेल मराठवाडामध्ये असणारी निजामशाहीची हुकुमशाही असेल पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये आदिलशाहीची हुकुमशाही असेल या हुकुमशाहीमध्ये जे अडकलेले आपले त्या काळातले लोक होते ज्यांच्यावर जुलमी अत्याचार होत होते त्या अत्याचारापासून संरक्षण देण्याकरता त्यांना स्वातंत्र्य देण्याकरता या सर्व थोर नेत्यांनी थोर महापुरुषांनी सर्वस्व लुटलं परंतु महत्वाचा मुद्दा की त्यांनी त्यात कधी जाती धर्माचा विचार केला नाही सर्व जाती धर्मातील लोक आपले आहेत समान हक्क समान न्याय त्यांना मिळाला पाहिजे ह्या उदार हेतून ही आयुष्यभर ही लढाई लढली अंगावर जे काय ते झेललं आणि या लढाई ते करत बसले अनेक गोष्टींचा त्याग बलिदान त्यांनी केला परंतु जे महाराष्ट्र त्यांनी पाहिलं जे देशचं स्वप्न त्यांनी पाहिलं त्या महाराष्ट्राचं आणि देशाचं स्वप्न आज प्रत्यक्षपणे आपण पाहतोय का हा खर तर आज या मराठा आरक्षणाच्या बाबतीतला एक चर्चेचा माझा मुद्दा आहे गेल्या पंधरा वीस वर्षापासून मराठा आरक्षणाच्या बाबतीत आमच्या महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी या विषयाची सुरुवात केली नगर जिल्ह्यामध्ये एक अत्यंत दुर्दैवी वाईट घटना घडली खरं सांगितलं तर कुठल्याच जाती धर्मातल्या आमच्या अशा भगिनीवर असा प्रसंग येऊ नये आणि जी ती आमची भगिनी त्या कुटुंबातली असेल त्या कुटुंबावर असा प्रसंग येऊ नये असा एक दुर्दैवी वाईट प्रसंग घडला ती ठिणगी होती त्या ठिणगीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक वनवा पेटला आणि अध्यक्ष महोदय तिथनं जी सुरुवात झाली की मराठा समाजातील बांधवांना खास करून आमचे जे शिक, श, श, शिक शिकलेले तरुण आहेत त्या तरुण पिढीला कुठेतरी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे त्यांना शिक्षणाची जी इतर जाती धर्मातील लोकांना सुविधा मिळतात त्या सुविधा अल्प दरामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजे ह्याच्यासाठी एक चळवळ उभी राहिली इतिहासामध्ये ह्याची नोंद आहे संपूर्ण महाराष्ट्र देश आणि जग ह्याला साक्षीला आहे की ज्या वेळेस मराठा समाजाच्या बांधवांनी मुकमोर्चे काढले हजारो नाही लाखोच्या संख्येने ही सगळे लोक या मुकमोर्चेमध्ये सामील झाले आज आपण कुठेही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या घटकातील समाजातील लोक हे मोर्चे काढतात कुठे थिंगी पडली तरी त्याला हुंसक असं वळण येतं पण लाख लाख लोक एकत्र आले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आले मुंबईच्या आपल्या आर्थिक देशाच्या राजधानीमध्ये एकत्र आले परंतु एकही चुकीचा प्रसंग घडला नाही अशा शिस्तबद्ध पद्धतीने मराठा समाजाच्या बांधवांनी या महाराष्ट्रातल्या देशातल्या इतर लोकांच्या भावना जोपासना करत देशाच्या संपत्तीचे जोपासना करत हे मुकमोर्चे काढले इतिहासात त्याची नोंद व्हावी असे हे मुकमोर्चे होते हे मुकमोर्चे काढल्यानंतर कुठेतरी आमच्या मराठा समाजाच्या बांधवांना वाटत होतं की राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल आरक्षणाच्या बाबतीत ठोस पावलं उचलली जातील गेल्या दोन दिवसापासून अनेक ज्येष्ठ लोकांनी संपूर्ण इतिहासाचा पाडा मानलाय ती सगळी दोन हजार आठ पासून बापट समिती असेल आदरणीय नारायण राणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली समिती असेल गायकवाड समिती असेल या वेगवेगळ्या समितींच्या माध्यमातून जे काही प्रयत्न मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत झाले त्याचाही इतिहास समोर मांडलाय ठीक आहे काही लोक त्याला तांत्रिक कायद्याच्या नजरेत बघतात काही लोक त्याला दुर्दैवानी राजकीय नजरेत बघतात परंतु मूळ मुद्दा असा आहे प्रयत्न जरी सर्वांनी केले असेल ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी असतील अशोकराव चव्हाण साहेबांनी असेल तदनंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील त्यांनी केले असतील अनेकांनी प्रयत्न केले असतील आज जी मंत्रिमंडळातले त्या त्या काळातल्या समितीतले वेगवेगळे सदस्य होते ते सुद्धा सत्ताधारी पक्षामध्ये बसलेत आज विद्यमान मुख्यमंत्री मोदय आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील प्रयत्न केले परंतु कायद्याच्या चौकटीमध्ये जे काही पन्नास टक्केच्या आरक्षणाच्या बाबतीतलं सुप्रीम कोर्टाचं इंदिरा साईच्या जजमेंट बाबतीतला निर्णय होता त्या निर्णयाचं अधीन राहून या मराठा समाजाच्या आमच्या बांधवांना आरक्षण कसं मिळेल ह्याच्या बाबतीतला निर्णय घेणं आवश्यक होतं जे काही कोर्टात घडामोडी घडल्या त्याला इतिहास साक्ष आहे महाराष्ट्र साक्ष आहे परंतु हा घडामोडी घडत असताना त्यामध्ये ज्या काही चुका झाला त्या चुका दुरुस्त करण्याची वेळ आता आली ना आज जवळजवळ बारा तेरा वर्षाहून अधिक कालावधी झाला जे मराठा समाजातले लोक जे रस्त्यावर उतरून लढत होते ज्यांनी मुखमोर्चे काढले आणि आज त्या लोकांना आज या ठिकाणी न्याय मिळत नाही मी सुरुवातीला इतिहास का सांगितला अध्यक्ष मोदय हा देशाच्या सैन्य दलामध्ये मराठा रेजिमेंट आहे मराठा रेजिमेंटचं या देशावर जेव्हा जेव्हा आक्रमण झाले तेव्हा त्यांनी त्या ते त्या आक्रमण मध्ये इतर जाती धर्मातील सुद्धा आमच्या सैन्यातील बांधवावर कसं देशाचं संरक्षण केलं ह्याला सुद्धा इतिहास साक्ष आहे परंतु आज जेव्हा मराठा बांधवांचा प्रश्न येतो तेव्हा या ठिकाणी त्याला दुर्दैवानी जातीचं वळण का लावलं जातं हा खरं माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला प्रश्न पडतो आज या ठिकाणी कुठेही आम्ही कधीही आम्ही म्हणालो नाही की कुठल्या तरी इती इतर जाती धर्मातल्या आरक्षणाला धक्का लावून मराठा समाजाच्या बांधवांना आरक्षण मिळावं आमच्या इतर जाती समाजातील बांधवांचा सुद्धा आरक्षण राहिलं पाहिजे तो मराठा समाजातल्या आमच्या तरुण पिढीला आणि बांधवांना आरक्षण देण्याची आवश्यकता आज सामाजिक प्रश्न ग्रामीण भागातले काय ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे मग आज मस्त दोन दिवस आम्ही ऐकतोय एक काळ लोक म्हणायचे राजकीय नेते मराठा समाजातले खूप झाले कोण म्हणायचं जमीनदार होते राजे राजवाडे होते अरे पण जे राजकीय नेते होते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील वसंतदादा असतील ही सगळी स्वातंत्र्य सैनिक होती ह्यांनी या महाराष्ट्राला सर्व जाती धर्मातील लोकांना एक दिशा देण्याचं काम केलं शेतकरी असतील कष्टकरी असतील मजूर असतील या सर्वांना सांभाळण्याचं काम केलं आज हे विसरण्याचं काम का दुर्दैवानी होते हे मला कळत नाही आणि म्हणून या ठिकाणी ओबीसी समाजातल्या बांधवांना आम्हाला सांगायचंय की कुठेही इथल्या मराठा समाजाच्या बांधवांचा असं म्हणणं नाही की तुमच्या आरक्षणाला धक्का लावून आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे पण आज वेळ आलेली आहे की जो गरीब वर्ग आहे मराठा समाजातल्या त्या मराठा समाजातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्याय हक्कासाठी आज एक नव्या संघर्ष आज इथं पेटून उठलेला आहे जालन्यामध्ये घटना घडली तिथे या ठिकाणी लाठीचार्ज झाला महिलांवर लाटेचारली ही अत्यंत दुर्दैवी बाब त्याचा सर्व थरातून या ठिकाणी निषेध झाला तो कुठल्या पक्षातला नेता आहे कोण आहे कुठल्या जाती धर्मातले नेते सगळ्यांनी निषेध केला परंतु निषेधानंतर सुद्धा आज जेव्हा वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या ठिकाणी मोर्चे होतात आज ठिये आंदोलन होतात कोण उपोषणाला बसतं त्यावेळेस पुढं काय होतं अध्यक्ष हो मोदय सुप्रीम कोर्ट काय म्हणतं एकशे दोन ची घटना काय एकशे पाच ची कलम काय हे सगळ्याला सगळं माहिती आहे आम्ही ऐकून ऐकून सगळी मंडळी आता थकली परंतु या घटना दुरुस्तीमध्ये माझी एकच तळमळीची विनंती या सभागृहाने एक मुखाने एकमताने ठराव केलेला होता की मराठा समाजातल्या बांधवांना आरक्षण दिलं पाहिजे आज महाराष्ट्रामध्ये आज सरकार है। या आहे और सा सरकार है। या बाबतीमध्ये विरोधी पक्षातले सुद्धा सदस्य तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत अहो देशात आपल्या विचाराचं सरकार असेल तर ह्या मंत्रिमंडळाने जावं दिल्लीतील ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची भेट घ्यावी आणि त्यांना सांगावं की गेल्या शंभर वर्षाचा इतिहास असणाऱ्या मराठा समाजाच्या बांधवांनी हा महाराष्ट्र उभर उभा करण्याचं काम महत्वपूर्ण काम केलं त्याच्यात योगदान आहे इतर जाती धर्मातल्याही लोकांचं आमचं योगदान आहे परंतु यांचं योगदान ही आहे आणि म्हणून आमच्या या बांधवांना न्याय द्यावा काय कठीण आहे आम्ही तुमच्यासोबत उभं राहू पण कुठेतरी आज हा प्रश्न सुटला पाहिजे आणि या कायद्या चौकटीतल्या सारख्या बाबी सांगून आज समाज ऐकेल असं आम्हाला वाटत नाही आज समाजाची परीक्षा घेऊ नये तरुण पिढीची परीक्षा घेऊ नये अशी माझी तीव्र भावना आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी आज जात धर्म बाजूला ठेवून कुठेतरी आज जाती जातीमध्ये चुकीच्या पद्धतीने आज द्वेष निर्माण करण्याचं पाप काही मंडळी करतायत त्यांनी सुद्धा जबाबदारीने बोललं पाहिजे जबाबदारीने वागलं पाहिजे हा भान ठेवला पाहिजे आज आम्ही तरुण पिढीतले राजकीय क्षेत्रातले कार्यकर्ते आहोत पण काय आदर्श आमच्या समोर ठेवला जातो जेव्हा कुणीतरी जातीचा आदर घेत आपल्या समाजाला खुश करण्याकरता दुसऱ्या समाजाला या ठिकाणी डावलायचं दुसऱ्या समाजाला हे करायचं हे चालणार नाही मी माझ्या मतदारसंघाचा जरी आमदार म्हणून काम करत असलो तरी माझ्या मतदारसंघातल्या मराठा समाजातल्या बांधवांबरोबरच इतर सर्व जाती धर्मातील लोकांनी मोठ्या प्रेमाने मला सांभाळलंय आशीर्वाद दिलाय काम करण्याची आम्हाला संधी दिली आणि म्हणून आमच्याकडनं कधी हे कृत्य घडलं नाही की दुसऱ्याला आम्ही कुठल्या जाती धर्माच्या ह्याच्यातनं आम्ही कुठलं काम त्याचं डावललेलं आहे परंतु आज आम्हाला एवढंच म्हणायचंय की ही जी काय आज एक चळवळ महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या बांधवांच्या माध्यमातून उभी आहे त्याला कुठंतरी आज वाचा फोडण्याची आवश्यकता मध्यंतरीच्या काळात सोळा टक्के आरक्षण दिलं परत मग ते टक्केवर आलं मग एस च्या बाबतीतला निर्णय आला निर्णय घेतला जात पण ते टिकले जात नाहीत आज खऱ्या अर्थाने ते टिकण्याची निर्णय घेण्याची सरकारच्या माध्यमातून पावलं टाकली पाहिजे ही आमची नम्र विनंती सरकारला आणि म्हणून मला अध्यक्ष एक सांगायचं की जेव्हा सांगलीमध्ये सकल मराठी मोर्चाचं आंदोलन गेल्या काही दिवसांपूर्वी झाला त्यामध्ये आमची एक लहान भगिनी तिचं नाव आर्या चव्हाण म्हणून आहे पाचवीतली भगिनी ही गेल्या अनेक वर्षांपासून सकल मराठी मोर्चाच्या या मोर्चामध्ये सहभागी झाली पाच दिवस जेव्हा ती लहान एक आमची नऊ वर्षाची मुलगी तिथं बसायची पाच दिवस उपाशी बसायची फक्त पाणी प्यायची अभ्यासाची शाळेतली पुस्तकं घेऊन येत होती शाळा पुस्तकं वाचायची मी तिच्या शेजारी बसलो तिला विचारलं काग तू शाळा बुडून या ठिकाणी अभ्यास करतेस ती म्हणली हो मला शाळा बुडून बसावं लागतं कारण मला आज मराठ्यांसाठी भविष्यासाठी मला आरक्षण लागतं माझा एकच प्रश्न अध्यक्ष महोदय जेव्हा ही पुढे अठरा वर्षाची वयोगटातली मुलगी ही मोठी होईल महाविद्यालय जीवनामध्ये जाईल जेव्हा तिला डिग्री मिळेल जेव्हा ती ही स्वतः स्वप्न एक या देशाची महाराष्ट्राची एक नागरिक म्हणून जर मला स्वतःच्या पायावर उभा राहायचं असेल मला या देशाच्या विकासामध्ये भर टाकायची असेल महाराष्ट्राच्या या गौरवशाली इतिहासामध्ये आणि विकासामध्ये भर टाकायची असेल तर मला आज या ठिकाणी मला न्याय मिळणार आहे का हा प्रश्न तिला आज खरं तर मनाला ती शंका वाटते आणि अध्यक्ष मोदय हो मला वाटत नाही पुढच्या दहा वर्षांनंतर जेव्हा तिचं शिक्षण पूर्ण होईल जेव्हा ती ज्या ठिकाणी उभी राहील तेव्हा ती जेव्हा येऊन पुन्हा मला विचारेल की माझ्या मराठा मा, अर, आरक्षणाचं काय तेव्हा मी तिच्या डोळ्यात डोळ्यात घालून बोलू शकणार नाही की या महाराष्ट्राच्या विधीमंडळाचा एक सदस्य म्हणून काम करत असताना तो कुठलं सरकार मला आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही कुठल्या पक्षाचं सरकार आम्हाला त्याच्याशी घेणं देणे नाही पण या विधिमंडळाचा सदस्य म्हणून असताना मी तिला न्याय देऊ शकलो नाही ही खंत माझ्या राजकीय जीवनात आणि व्यक्तिगत जीवनात मला आयुष्यभर राहील आणि म्हणून मला वाटतं की इथे बसलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना ती खंत मनात ठेवू नये तर आज विधिमंडळातले सदस्य म्हणून आम्ही सगळे एकच इच्छा व्यक्त घेऊन आलोय की मराठा समाजाच्या आमच्या बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय दोनच मिनिटं हे महत्त्वाचे आहे अध्यक्ष महोदय असं नाही अध्यक्ष महोदय आज मराठा समाजाबरोबर ठीक आहे आमच्या धनगर समाजाच्या बांधवांची लढाई मोठी आहे आज माझ्या मतदारसंघात सांगली जिल्ह्यात मोठा धनगर समाज आहे आज मला आठवत त्यांना आरक्षण देऊ असा काही लोकांनी शब्द दिला होता आमच्या हरकत नाही त्या तांत्रिक अडचणी असतात प्रशासकीय कायद्याच्या अडचणी असतात आज त्या धनगर समाजातल्या बांधवांना सुद्धा आमचं आरक्षण या ठिकाणी दिलं पाहिजे लिंगायत समाज असेल माझ्या मतदारसंघात जिल्ह्यामध्ये जैन समाज आहे ही सगळी मंडळी जैन समाजाला केंद्र सरकारने आरक्षण दिलं लिंगायत समाज आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्या सगळ्या पिढीला कुठे ना कुठे या समाज बांधवांना हाताळलं पाहिजे आणि त्यांना न्याय दिला पाहिजे अशी माझी नम्रपणे विनंती अध्यक्ष मोदय मी जाता जाता एकच सांगणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहूंचा विचारांचा वारसा फुले शाहू आंबेडकर यांचा नामोल्लेख केल्याशिवाय या इतर सभागृहातल्या कुठल्याही व्यक्तीची भावना सुरू होत नाही भाषण सुरू होत नाही हे करत असताना आज या ठिकाणी जर खऱ्या अर्थाने एक या विधिमंडळाचा सदस्य म्हणून कायदे मंडळ म्हणून जर आम्हाला यांचे विचार कृतीमध्ये आणायचे असतील त्या सर्व जाती धर्मातील ज्या मराठा समाजातल्या आमच्या बांधवांनी आज गेल्या अनेक वर्षांपासून शांत पद्धतीने या ठिकाणी आपल्या भावना मांडण्याचा प्रयत्न केला आज त्या मराठा समाजातल्या तरुण पिढीला पुढच्या पिढीला आज न्याय देण्याच्या दृष्टीने आरक्षण देण्याच्या दृष्टीने या राज्य सरकारने पुढाकार घ्यावा केंद्र सरकारकडे विनंती करावी महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या भावना या ठिकाणी मांडाव्या आम्ही तुमच्या सोबत राहू ज्या दिवशी मराठा समाजाला आरक्षण मिळेल त्या दिवशी या सरकारचा अभिनंदना ठराव हा करणारा पहिला विश्वजित कदम असेल एवढं स्पष्टपणे सांगतो परंतु या ठिकाणी आमच्या समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे हे माझी नम्र विनंती ओढंच बोलून मी इथं थांबतो धन्यवाद